होय, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात आमचा उमेदवार असेल. मी उमेदवार असेन की नाही आत्ताच सांगता येणार नाही. अजितराव घोरपडे सरकार. शेतकरी विकास आघाडीतर्फे विधानसभेला उमेदवार देणार असल्याचे संकेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संघर्ष अटळ अशी चिन्हे. अंजनी व चिंचणी विरुद्ध कवठे महांकाळकरांचा लढा. मी निवडणूक रिंगणात उतरेल असे सांगू शकत नाही, परंतु तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात आमचा उमेदवार असेल याबाबतचा निर्णय खासदार विशाल पाटील व आम्ही बैठकीत बसून घेऊ, असे स्पष्टीकरण माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांनी पत्रकारांशी बोलताना दिले आहे. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात तिसऱ्या आघाडीसोबत आपण युती करणार आहात का, तशी चर्चा झाली आहे का, असा प्रश्न अजितराव घोरपडे यांना विचारला असता त्यांनी याबाबत आमची कोणाशीही चर्चा झालेली नाही अथवा तशी बैठक झालेली नाही, त्याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही, त्यामुळे यावर काही बोलू शकत नाही, असे स्पष्टीकरण घोरपडे यांनी यावेळी दिले. तिसरी आघाडी म्हणजे कोण, असा प्रतिसवाल अजितराव घोरपडे सरकार यांनी पत्रकारांनाच विचारला. तशी कोणतीही चर्चा नाही, त्यामुळे तिसरा आघाडीचा प्रश्नच नाही, असे स्पष्टीकरण देखील घोरपडे यांनी यावेळी दिले. सावर्डे तालुका तासगाव येथे शेतकरी विकास आघाडीचा मेळावा झाल्यानंतर अजितराव घोरपडे सरकार पत्रकारांशी बोलत होते. याबाबत बोलताना अजितराव घोरपडे सरकार काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
जिल्ह्यात आता विशाल पर्व सुरू करावा असं तुम्ही बोलताय,
म्हणजे जसं दादांनी राजकारणात पाय टाकलं, वसंतराव दादांनी काही विशिष्ट गोष्टी समाजाला पाहिजे त्या करत गेल्या. उदाहरणार्थ मार्केट कमिटी गरज होती त्यावेळेला. त्यावेळेला ऊस किंवा इतर काही पिकाचे पैशाची पिकं नव्हती, पण निर्माण झालेलं धान्य विकायला काहीतरी सोर्स पाहिजे होता, म्हणून मार्केट कमिटी केली. दूरदर्शी होते दादा. तर त्या दृष्टीने ते एक पर्व सुरू झालं, अनेक गोष्टी झाल्या. पहिला साखर कारखाना उभा केला. तसं आता शेती संबंधित अनेक गोष्टी करता येतील. आम्ही तर आहेच बरोबर, पण शासनात जरा शासन हलवायला कोणीतरी पाहिजे, तर ते हत्यार आम्ही निर्माण केले.
जसं विशाल पाटील सांगली जिल्ह्यात निवडून आले, तर विधानसभेला चित्र राहणार का कसं करणार? यावेळी तुम्ही म्हणताय की तासगावमध्ये कवठेमहांकाळमध्ये विकास झाला नाही, त्यामुळे तुम्ही निवडणुकीत रिंगणात उतरणार आहात का कसं करणार?
नाही, मी काही रिंगणात उतरणारच असं काही सांगू शकत नाही. मगाशी एका गोष्टीचा उल्लेख केला विशाल पाटलांनी की जे काय ठरवायचं आहे ते एकत्रित बसून ठरवूया, तेच बरं पडेल.
परंतु परंतु विचार आहे का काय?
नाही, विचार आहे आणि नाही दोन्ही आहे.
तिसरी आघाडी, तिसऱ्या आघाडीत काही लोकांनी तुम्हाला संपर्क साधलाय, प्रकाश आंबेडकर, इतर काही लोकांनी, तर ते
नाही, प्रकाश आंबेडकरांनी अजून काही नाही सांगितलं.
तिसऱ्या आघाडीचे
तिसऱ्या आघाडीत कोण कोण आहे ते महत्वाचं म्हणजे त्यातलं कोण नाही आलं माझ्या.
जिल्ह्यात तिसऱ्या आघाडीचा एक प्रयत्न सुरू आहे किंवा जे काय आता प्रस्तावित आहे त्यांच्या विरोधात सुरू करणार आहोत.
मला काय त्यातलं कोणी नाही आलं.
तुमच्या वतीने ह्या विधानसभेला उमेदवार असणार आहे तुमच्या वतीनं, जसं विशाल पाटलांचे तुम्ही लंका सुरुवात केली रावणाच्या लंका, तसे तुमच्याकडून आता उमेदवार तुमचा उमेदवार असणार.
हो हो हो, या असणार.
थोडक्यात म्हणजे बोलले तुम्ही बोला.
हां, नाही, आमचा उमेदवार असणार, त्यात काय वादच नाही,
विशाल पाटील तुमच्यासोबत असणार, तुम्ही बोला.
असणार. आता तेच बोलले की मग,
रिपीट करतो एकंदरीत तसं नको आम्हाला.
तेच बोलले ना मग. बाकी काय विकास झाला नाही. आणि पाणी जे आलं ते आता खरं म्हणजे मी बोलणं बरोबर नाही आहे, पण सत्यसुद्धा तुमच्या पुढं आलं पाहिजे. मी जे कृष्णेचं काम केलं आणि ते पाणी मळणगावपर्यंत आलं, मळणगावपर्यंत आलं म्हणून तासगाव तालुक्याला पाणी मिळालं. पाहिजे जाऊन बघा ते तिथली परिस्थिती. आणि म्हणून गव्हाण योजना झाली आणि गव्हाण योजनेनंतर तालुक्याला पाणी मिळालं. आता कोण मान्य करणार नाही, पण झालेली वस्तुस्थिती तुम्ही स्वतः जाऊन बघा त्या प्रकल्पावर काय अवस्था आहे ते. असो, शेवटी काय शेतकरी म्हणलं की विस्तृत शब्द आहे, त्या सगळ्यांनाच मदत करणं गरजेचं आहे. या बाबतीत मला मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी विचारलं की ते गव्हाण कुठं आहे, गव्हाण म्हणून आहे गव्हाण, आणि मळणगाव कुठं आहे, त्या शेजारी झाले, ते तिथनं पाणी मागायला लागले, काय करायचं म्हणून द्यायचंच आहे. तर लगेच एका मिनिटात सांगितलं, म्हणले काय डावपेच नाही, नाही डावपेच अजिबात नाही, शेतकऱ्याला पाणी द्यायचं आहे म्हणलं, या महाराष्ट्राचा शेतकरी पाणी द्यायचं, कसल्याही परिस्थितीत द्यायचं. तुम्हाला कमी पडलं तर ती सोय मी केली आहे, काय काळजी करू नका.
आत्ताचं राजकारण आणि आपण राजकारणात सक्रिय जे होता, पूर्ण पदावर होता, त्यात फरक काय वाटतो?
फरक म्हणजे त्यावेळेला लोक खरं बोलत होती, आता खरं बोलणारे लोकच भेटत नाहीत. डावपेचा शिवाय काहीच राहिलं नाही राजकारणात आता.
Okay, thank you.